नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
रेल्वे पटरीलगत युवकाचा मृतदेह, मिरज लोहमार्ग पोलिसांचा तपास सुरू. आरग तालुका मिरज येथे रेल्वे स्टेशन परिसरात रेल्वे पटरीलगत एका 25 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच मिरज लोहमार्ग पोलीस स्टेशनकडून स्पेशल रेस्क्यू फोर्सला कळवण्यात आले. त्यानंतर GRP police, मिरज लोहमार्ग पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि स्पेशल रेस्क्यू फोर्सचे आपत्तीकालीन पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह पुढील तपासासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. मृत तरुणाची ओळख महेश नरसिंह श्रीमंगले, वय 25, राहणार शिरूर, जिल्हा लातूर अशी पटली असून नातेवाईकांना घटनेची माहिती देण्यात आली. प्राथमिक माहितीनुसार महेश श्रीमंगले हे सुमारे 1.5 महिन्यापूर्वी मंगसुळी येथे हॉटेलमध्ये कामासाठी आले होते. घरी परत जात असताना रेल्वे अपघातात त्यांचा मृत्यू झाल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली असून त्या दृष्टीने तपास सुरू आहे. मृत्यूचे नेमके कारण शवविच्छेदन अहवालानंतर स्पष्ट होणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या कार्यवाही दरम्यान महादेव ॲम्ब्युलन्स सर्व्हिस तसेच स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कमांडर कैलास वडर, महादेव वनखंडे, सागर जाधव, अमीर नधाप, आकाश कोलप आणि कृष्णा हेगडे यांनी मदतकार्य केलं. पुढील तपास मिरज लोहमार्ग पोलीस करीत आहेत. हिरकणी न्यूजसाठी सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.